नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्व भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर भाविकांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. अनुभवाचं नाव आहे जिथे दिव्यत्वाची प्रचिती तिथे कर माझे जुळती जय गजानन गणगण गणात बोते. दादा म्हणतात, आम्हाला महाराजांचा सहवास घडला तो म्हणजे 1982 नंतर. तोपर्यंत आम्हाला महाराजांबद्दल काहीच माहिती नव्हती. त्याला कारण पण तसेच घडले. माझ्या मोठ्या बहिणीचे काही कारणामुळे अकल्पित नागपूर येथे निधन झाले. त्यावेळी आम्ही मुंबईत होतो. या बातमीने आम्ही फार घाबरून गेलो. माझी आई त्यातून सावरणार कशी असा आमच्यापुढे प्रश्न उभा राहिला. त्यावेळी आम्ही नागपूर येथे होतो. आईला अशा अवस्थेत मुंबईला कसे नेणार हा प्रश्न होता. त्यावेळी श्री गजानन महाराजांचे एक भक्त भेटले. त्यांनी आईच्या डोक्यावर हात ठेवून आत्मिक बळ दिले. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि दुःख हलके झाले. त्यामुळे आम्हाला श्री गजानन महाराजांचा परिचय झाला. आम्ही त्या भक्ताला लाख लाख धन्यवाद दिले. त्यांनी आम्हाला लवकरात लवकर शेगावला जाऊन श्री गजानन महाराजांचे दर्शन घेण्याचा सल्ला दिला. आम्ही मुंबईला आलो. हा प्रसंग डोळ्यासमोरून जात नव्हता. महाराजांनी बोलवल्याशिवाय तुम्ही जाऊ शकत नाही असे पण आम्ही ऐकले होते. अखेर महाराजांनी आमची हाक ऐकली आणि शेगावला जाण्याचा योग जुळून आला. त्याप्रमाणे शेगाव शिर्डी करून 4 दिवसात मुंबईला जायचे असे ठरले होते. ते साल होते 1984 आणि एका जाणकार व्यक्तीकडून सगळी माहिती घेतली आणि विदर्भ एक्सप्रेसने शेगावला पोहोचलो. आमच्या बोगीमध्ये असलेल्या सहप्रवाशांचा संपर्क झाला. अर्धे अधिक लोक शेगावला जाणार आहेत हे ऐकून धन्यता वाटली. एका प्रवाशाने सल्ला दिला, शेगाव शिर्डी हे विरुद्ध टोक आहेत, त्यापेक्षा तुम्ही कारंजाला जा. आम्ही महाराजांचे दर्शन घेतले, चारीधाम नागझरी बघितली आणि दुपारचा प्रसाद घेतला. तिथली व्यवस्था आणि महाराजांना बघून डोळे पाणावले. तो दिवस आम्ही भक्तनिवास एकमध्ये राहिलो. दुसऱ्या दिवशी कारंजाला जाण्यासाठी निघालो. पुन्हा दर्शन घेतले आणि प्रवेशद्वाराजवळ उभे असताना एक वयस्कर गृहस्थ आईला म्हणाले, आई प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. आई म्हणाली, आम्ही काल महाप्रसाद घेतला आहे आणि आमची गाडी 11ची आहे. आई बॅग उचलण्यासाठी म्हणून वाकली आणि वर बघते तर कुणीच नाही. आम्ही सगळे शेगाव स्टँडवर आलो. आई एकटीच पाठी होती. वडिलांनी चौकशी केली तर कळले की 11च्या गाडीचा ब्रेकडाऊन झाला आहे आणि ती 2 वाजता येणार आहे. आम्ही परत मंदिरात येऊन दर्शन घेतले, प्रसाद घेतला आणि महाराजांचे मनोमन आभार मानले. आम्ही नंतर 1982 नंतर दहिसर येथे नवीन घरात राहायला आलो.
परिस्थिती तशी बेताचीच होती. 1985 मध्ये माझे लग्न झाले. आई आणि बायकोच्या सल्ल्यानुसार घरात 2 दिवाण बनवायचे ठरवले. त्याप्रमाणे आमच्या नेहमीच्या सुताराला बोलवले. त्यांनी एक स्केच तयार केले. हॉलमधील शोकेसच्या एका कोपऱ्यात 2 फूट जागा वरी सोडली आणि खाली कपाट केले. ही जागा अशीच राहू दे, छान दिसेल. ही त्यांची कल्पना बरी वाटली. आम्ही संमती दिली आणि हॉलमधील राऊंड शेपच्या शोकेसच्या एका कोपऱ्यात 2 फूट जागा मोकळी कशी सोडली असे सगळे विचारत असत. एक दिवशी माझे वसईचे काका घरी आले आणि शोकेसचे काम बघून खुश झाले. ते म्हणाले, सुतारांनी जी जागा सोडली आहे ती आपल्या फार उपयोगाची आहे आणि तुला लवकरच कळेल. माझे काका पण श्री गजानन महाराजांचे भक्त. त्यांनी आपल्या मेहुण्याला महाराजांचे 2 स्केच तयार करायला सांगितले. एका गुरुवारी तो फोटो त्यांनी फ्रेम करून पाठवला. जेव्हा पॅकिंग उघडून बघितले तर आश्चर्य म्हणजे त्यात श्री गजानन महाराज यांची सुंदर प्रतिमा होती. आपल्या पोथीत दुसऱ्या अध्यायात उल्लेख केल्याप्रमाणे बंकटलाल महाराजांना घेऊन तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या घरी आणले होते. त्याप्रमाणे आमच्या घरी महाराजांचे आगमन तिन्ही सांजेच्या वेळेत झाले आणि तो वार होता गुरुवार. आणि तो महाराजांचा फोटो मोकळ्या सोडलेल्या जागेत बरोबर बसला. महाराजांची लीला म्हणजे ज्यांनी ही कलाकृती केली त्यांना या सोडलेल्या जागेचा अंदाज नव्हता. त्याने कुठलाही मोबदला न घेता एवढे सुंदर महाराजांचे चित्र रेखाटावे. ही सर्व महाराजांची किमया बघून मुखातून शब्द बाहेर येतात. जिथे दिव्यत्वाची प्रचिती तिथे कर्माचे जुळती. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन, गण गण गणात बोते. श्री नारायण कुलकर्णी, मुंबई येथील या माऊली भक्ताचा अनुभव तुम्हा सर्व भक्तांना कसा वाटला?
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये गण गण गणात बोते टाईप करा. धन्यवाद.